चाळवा चाळव. लेखक डॉ. नरुभाऊ कदम. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. सलाम. तुम्हाला खरं तर प्रश्न पडला असेल ना, इथे हा सलाम कशाला? कदाचित चाळीत राहणाऱ्या चाणाक्ष मंडळींनी ओळखलं देखील असेल. माणसाच्या मनातली अगतिकता अचूक अधोरेखित करत आपल्या काव्यसंग्रहातून अनेक सलाम घातलेल्या कविवर्य मंगेश पाडगावकरांना माझा सलाम. चाळीतल्या सार्वजनिक नळाचा अविभाज्य भाग असलेल्या सार्वजनिक शौचालयाने महान कवी मंगेश पाडगावकरांनाही सलाम या आपल्या दीर्घकाव्यात आपली दखल घ्यायला भाग पाडलं आहे. अशा या चाळीतल्या सार्वजनिक शौचालयांना हा सलाम. अनेक अत्याचार सहन करून मुकाट्याने आपले काम बजावणाऱ्या या बापुड्या संडासांना सलाम. तुम्ही म्हणाल आता हे लिखाण फारच भरकटत चाललंय. पण मंडळी, ज्यांनी आपलं उभं आयुष्य चाळीत काढलं आहे त्यांना या गोष्टीचं फारसं अप्रूप वाटणार नाही. नाही म्हणायला नवीन पिढीला सार्वजनिक शौचालय ही संकल्पना आउटडेटेड वाटली तरी त्या काळी घरात माणसांना राहण्याच्या जागेची त्या काळी घरात माणसांना राहण्याच्या जागेची अडचण असताना घरात शौचालय ही चैन कोणालाही परवडणारी नव्हती. आणि ती चैन परवडलीच तरी ती पूर्ण करण्याची कोणतीही सोय नव्हती. चाळ संस्कृतीत वाढलेल्या अनेकांना आज सार्वजनिक शौचालयांकडे मागे वळून पाहताना आपण राहत असलेल्या चाळीतल्या या भागाच्या आठवणीने आजही आपसूक नाक दाबायची इच्छा होणार, हे कटू असलं तरी सत्य आहे. मानवी इतिहासात प्रत्येक कालखंडात जगण्याच्या काही विशिष्ट पद्धती असतात. त्या त्या कालखंडात माणूस त्या पद्धतीनेच वागत असतो. कितीही विसरायच्या म्हटल्या तरी या पद्धती विसरणं अशक्य असतं. चाळ संस्कृतीत सार्वजनिक नळाचा अविभाज्य भाग असलेली ही शौचालयं सुद्धा मानवी संस्कृतीचाही एक अविभाज्य भागच होता. ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे जीर्णाजीर्ण निरूपयेत. आयुर्वेदाच्या या नियमाप्रमाणे उदरभरण यज्ञात रात्री टाकलेल्या हवी भागाचे योग्य पचन झाल्यानंतर शरीराला नको असलेला भाग बाहेर टाकला गेला नाही तर तो अनेक व्याधींना आमंत्रण देतो, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आधुनिक वैद्यकशास्त्रानेही हे मान्य केलंय. आजकाल लोकांना आधुनिक वैद्यकशास्त्राचे दाखले दिल्याशिवाय कोणतीही गोष्ट पटत नाही, ही आपली शोकांतिका आहे. असो, आधुनिक बांधकामशास्त्रात बाकीच्या घरा इतकंच किंबहुना किंचितसं जास्तच महत्त्व या जागेला दिलं जातं, हे आपण सगळे जाणतोच. ज्याची सकाळ चांगली जाते त्याचा दिवस चांगलाच जातो, हा नियम आजही लागू होतो. तर आपल्या चाळ संस्कृतीतल्या माणसांच्या दिवसाची सुरुवात कशी होत होती ते बघणं फारच वाचनीय आहे.
इंग्रजांनी देशाला दिलेल्या चांगल्या वाईट अनेक देणग्यांपैकी ही एक देणगी. तोवर होल वावर is our हाच संकेत संपूर्ण देशात पाळला जात होता. इंग्रजांच्या आगमनानंतर औद्योगिक क्रांतीचे वारे देशात वाहू लागले. या औद्योगिक क्रांतीच्या कारणाने शहरे वसू लागली. खेड्यातला शेतकरी बेभरोशाची शेती सोडून नगद पैसा कमवायला शहराकडे धावू लागला. मुंबईत माणूस कधीच उपाशी राहत नाही हा आपला लौकिक मुंबईने तेव्हापासूनच सिद्ध करायला सुरुवात केली आणि मुंबईत येणाऱ्या माणसांच्या लोंढ्याला सामावून घ्यायला आकारात यायला लागल्या त्या मुंबईतल्या चाळी. मुंबईत जोवर आडवा विस्तार शक्य होता तोवर बैठ्या चाळी उभारल्या. कालांतराने मोठ्या जागेच्या अभावी एकावर एक घरं रचलेल्या चाळी उभ्या राहिल्या. या चाळी उभ्या राहताना माणसांची हक्काची वावरं नामशेष झाली आणि चाळीत उभी राहिली सार्वजनिक शौचालयं. चाळीच्या बांधकामात दर आठ दहा घरांच्या मागे एक शौचालय या प्रमाणात यांची निर्मिती झाली. स्वच्छतेसाठी असलेली पाण्याची निकड लक्षात घेता नळाच्या बाजूची जागा यांच्यासाठी अगदी यथायोग्य होती. औद्योगिक क्रांतीच्या वाढीच्या वेगाचे आणि मुंबईत येणाऱ्या माणसांच्या लोंढ्याचे गणित कदाचित एखाद्या ढ विद्यार्थ्याने सोडवले होते. त्यामुळे त्याने बैठकीच्या गाळ्यांचा विचार बेरजेत धरला नव्हता. शिवाय कोकणातून येणाऱ्या चाकणमान्यांची प्रत्येक घरातली माणसांची संख्या या चाळी बांधणाऱ्यांच्या खिजगणतीत नव्हती. त्यामुळे एकेकाळी सम्यक वाटणारं माणसं आणि शौचालयांचं प्रमाण हळूहळू व्यस्त व्हायला लागलं. त्यातून निर्माण झालेल्या अनेक समस्या मग चाळकऱ्यांना आणि या शौचालयाला भेडसावायला लागल्या. सरत्या प्रत्येक दिवसागणिक आपल्या कुवतीपेक्षा अतिरिक्त भार या शौचालयांना सोसण्याची वेळ येऊ लागली. चाळीत माणसांची संख्या वाढू लागली तशी सकाळी येणाऱ्या नळाच्या आधीपासूनच इथं माणसांची वर्दळ सुरू व्हायला लागली. शौचालयांच्या बाहेर टमरेलाच्या लाईनी सकाळपासूनच लागू लागल्या. आत गेलेल्या इसमाने बाहेरच्या माणसांची कळ लक्षात घेऊन विनाविलंब आपली डिलिव्हरी पूर्ण करून बाहेर यावं अशी अपेक्षा प्रत्येक जण करू लागला. आदल्या रात्रीचे हिशेब करायला ज्यांना आवश्यकतेपेक्षा जास्त वेळ लागत असे त्यांच्या दरवाजावर सुरुवातीला बाहेरून हळूच टकटक व्हायला लागली. त्यानंतरही आतल्या माणसाचा ताळा नाहीच जमला तर सरळ सरळ दारांवर जोरजोरात थापा मारायला सुरुवात होत असे. कधी कधी या माराने शौचालयांचा दरवाजा राम म्हणतो की काय अशी भीती वाटत असे. काही महाभाग असेही होते की ज्यांचा हिशोब या थापा ऐकल्याशिवाय पूर्ण होतच नसे. दरवाजावरच्या या थापा ऐकल्या म्हणजे त्यांच्या डिलिव्हरी सिस्टीमला ग्रीन सिग्नल मिळे आणि त्यांची अडलेली वाट मोकळी होत असे.
दरवाजावरच्या या थापांचा उल्लेख प्रसिद्ध लेखक राम नगरकरांनी आपल्या रामनगरीत केला आहे हे सुज्ञ वाचकांना आठवत असेलच. या शौचालयांचे दरवाजे आणि त्यांच्या कड्या हाही एक वेगळाच विषय आहे. पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या दमटपणाने फुगणारे शौचालयांचे दरवाजे बंद होत नसत, तर कधी या दरवाजाची अर्धवट तुटकी कडी लागतच नसे. राम प्रहरी या बंद न होणाऱ्या दरवाजाच्या शौचालयांचा उपयोग करताना फार मोठी कसरत करावी लागे. तुटलेली कडी एका हाताने पकडून किंवा तोंडाने एखादं गाणं म्हणत शीळ घालत बाहेरच्या माणसाला आतमध्ये कोणीतरी आहे याची जाणीव करून दिली जात असे. बऱ्याचशा शौचालयांना मागच्या बाजूला वायुविजनासाठी खिडकी असे. या खिडकीच्या काचा अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात तुटून गेलेल्या होत्या. या तुटक्या खिडक्यांवर कबुतरांनी आपले आशियाने उभे केले होते. अनेकदा खाली बसलेल्या माणसांवर या आशियानातल्या विटा म्हणजे गवताच्या काड्या पडत होत्या. त्यांचा अचानक अंगाला होणारा स्पर्श त्या माणसाच्या अंगावर रामसेच्या सिनेमातल्या स्पर्शासारखा शहारा निर्माण करत होता. कधी कधी खाली बसलेल्या माणसाच्या जोडीने कबुतरालाही मोकळं होण्याची घाई असे. त्यावेळेस त्यांच्या दोघात चालणारी जुगलबंदी फार प्रेक्षणीय असणारे. वरून पडणारा माल अंगावर पडू न देता आपला माल योग्य जागी पोहोचवण्यासाठी किती कष्ट पडले असतील ना? असे अनन्वित अत्याचार सहन करत ही शौचालये मुकाट्याने त्या अडलेल्या माणसांची सुटका करत असत. पण कुवतीच्या बाहेर काम केल्यानंतर कधीतरी शक्तीचा कडेलोट हा होणारच, आणि शौचालयांच्या शक्तीचा कडेलोट झाला की चाळीतला सफाई कामगार येईपर्यंत त्या शौचालयाला तात्पुरतं बंद ठेवावं लागे. अशाच बंद शौचालयांची अगतिकता दाखवताना पाडगावकरांनी हा सलाम केला आहे. अठरा पगड जातीचे लोक या शौचालयांचा वापर करत होते. त्यात स्त्रिया आणि पुरुष मंडळी सगळेच होते. त्यामुळे या शौचालयांवर अनेक पद्धतीने भार येत होता. बिडी सिगारेट ओढल्याशिवाय वाट मोकळी होत नाही अशी मंडळी कार्यभाग उरकल्यानंतर बिडीची थोटकं तिथंच टाकायची. तंबाखू खाणाऱ्यांनी तर एकाही संडासाचा एकही दरवाजा आणि कोणताही कोपरा मोकळा सोडला नव्हता. वयात येणारी मुलं पिवळ्या कव्हरमधली पुस्तकं लपून छपून वाचायला इथंच पोहोचायची. गडबडीने त्यांचे काही कागद इथंच गळून पडायचे. विटाळशीबाईला कपडा बदलायलाही यापेक्षा सोयीची जागा दुसरी नव्हती.
काही चाळीत यांच्यासाठी वेगळी व्यवस्था होती, पण तरीही हीच जागा आवडीची असायची. त्यामुळे होणाऱ्या अतिरिक्त मारामुळे ही संडासं तुंबून जात. लोकांचं नशीब त्या काळी खरंच बलवत्तर होतं. जवळजवळ सगळ्याच चाळीत कायमस्वरूपी कामाला असे सफाई कर्मचारी उपलब्ध होते. सगळ्या शौचालयांची आतून बाहेरून साफसफाई करण्याचं महत्त्वाचं काम रोजच्या रोज ही मंडळी करत असत. तुंबलेल्या शौचालयाला मोकळं करण्याचं काम यांच्याकडेच होतं. यांना माहिती मिळताच विनाविलंब तुंबलेली संडासं मोकळी करण्याचं काम ही मंडळी करत. रात्रीच्या वेळी या ठिकाणी जायची बहुधा सगळ्यांनाच भीती वाटायची. चार भिंतीत लावलेले बल्ब लावल्याबरोबर कसे गायब व्हायचे हे कोणालाही कळत नसे. दिवा टॉर्च घेऊन गेलं तरी त्याला अडकवण्याची जागा नसल्यामुळे त्याला सांभाळणं फारच कठीण होतं. कामावरून येताना अगदीच घाईनं इथं आलेल्या लोकांची फार गोची होत होती. खिशातला सगळा जामियाना सांभाळता सांभाळता या कसरतीमध्ये खिशातली चिल्लर, पेन, महत्वाचे कागद कधी स्वाहा होत असत तेही लक्षात येत नसे. चुकून खालच्या चेंबरमध्ये गॅस तयार झाला असेल तर तो पावसाळ्यातल्या ढगापेक्षा मोठ्याने गडगडाट करत आपली वाट नेमकी याच संडासातून काढत असे. अंधाऱ्या जागेत पहिल्यांदाच ऐकलेला हा आवाज लोकांची पॅन्ट पिवळी व्हायचीही संधी देत नसे. हा आवाज येताच आपलं टंबरेल संडासात सोडून कित्येक जण पळून गेलेत. शौचालयांच्या आतल्या भिंतीबद्दल तुम्हाला काय सांगावं? त्याच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. दरवाजाच्या आतली बाजू म्हणजे जणू बीबीसीचा बातमी फलक. चाळीत सुरू असलेली सगळी लेटेस्ट लफडी समस्त चाळकऱ्यांना या बातमी फलकावर वाचायला मिळत. कधी कधी तर इथं लिहिल्यानंतर काही लफडी घडल्याची नोंदही चाळीच्या इतिहासात सापडते. फेसबुकाच्या निर्मात्यानेही बहुधा आयुष्यात फेसबुक सुरू करण्यापूर्वी या सार्वजनिक शौचालयांचा वापर नक्कीच केला असणार. त्याशिवाय फेसबुकावर आपण लिहितो त्या जागेला वॉल म्हणण्याची आयडियाची कल्पना त्याला सुचलीच नसती. या शौचालयात बसलेल्या माणसांना एवढा वेळ कसा मिळतो हा प्रश्न त्यावेळी प्रत्येक जण एकमेकांना विचारत असणार. सध्या फेसबुकाच्या वॉलवर संदेशांची जी विविधता अनुभवायला मिळते आहे त्याच्यापेक्षा जास्त वैविध्य संडासाच्या वॉलवर पाहायला मिळत असे. खजुराहोच्या शिल्पकलेतल्या प्रमाणबद्धतेने संडासाच्या भिंतीवर चितारलेली चित्र भल्या भल्या चित्रकारांना मागे सारतील. ही चित्र चितारताना उपलब्ध होईल त्या माध्यमाने चितारलेली असत हे या चित्रकारांचं कसब होतं. पेन्सिल, खडू, कोळसा, दगड कशाचाही विधिनिषेध या चित्रकारांना नव्हता. मिर्झा गालिबही आपली मान शर्मेने खाली घालील अशी शायरी त्या वॉलवर अवतरत असे.
जुदाईत किंवा नजरकैदेत असलेले लैला मजनू आपल्या सांकेतिक भाषेत इथूनच निरोप कळवत असत. मित्रांनो, जागेचा हा असाही उपयोग होऊ शकतो ही केवळ कविकल्पनाच असू शकते नाही? आज हे वाचताना आपल्या मनात अनेक विचार आले असतील मित्रांनो. ज्यांनी आपली उभी हयात चाळीत घालवली त्यांना चाळीच्या शौचालयात नाकावर हात ठेवून झेलायला लागलेल्या प्रसंगांची तुम्हाला अगदी थोडक्यात ओळख करून दिली आहे. चाळीच्या या वॉल बदलत्या काळानुरूप बदलल्या आहेत. या भिंतीवर टाईल्सचे थर चढले, लाकडाचे तुटके दरवाजे जाऊन सिंटेक्सचे दरवाजे आले. आतल्या बल्बला बल्बकेज लावल्यामुळे बल्ब चोरी होईनाशी झाली. भिंतीवरची शायरी आणि चित्रकला टाईल्सच्या भिंतीमुळे लयाला गेली. ज्यांना शक्य झालं त्यांनी घरात शौचालय केली. असो, या सगळ्याचं तुम्हाला अजीर्ण होण्यापूर्वी थांबलेलं बरं. नाहीतर वाचनाच्या नादात इतर काही घडलं तर उगाचच माझ्या नावाने बोंब माराल. धन्यवाद.